नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र DadasahebDheple योगेश्वर कृषी युट्यूब चॅनलमध्ये परत एकदा आपलं स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे नरला या गावामध्ये, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या गावामध्ये आपण Friends of Women's World Banking of India या संस्थेअंतर्गत तिथे दशपर्णी अर्क आणि जीवामृतचं आपण औषधी तयार करणार आहोत. तर आज आपल्यासोबत तुम्ही बघत आहे की नरला गावातील सगळे महिला मंडळ इथं दशपर्णी अर्क बनवण्यासाठी उपस्थित आहे. तर चला आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ की कशा कशा पद्धतीने आपण दशपर्णी अर्क बनवू शकतो. ताई नमस्कार.
हा सर.
तर ते आता आपण दशपर्णी अर्क कशा कशा पद्धतीने बनवतोय?
सर, पहिले अगोदर करंचा पाला घ्यायचा 2 किलो, नंतर लिंबाचा पाला घ्यायचा 5 किलो, पपईचं घ्यायचा 2 किलो आणि बेलाचं घ्यायचा 2 किलो, टकोळीचं घ्यायचं 2 किलो आणि तुळशीचं घ्यायचं 2 किलो. परत ते कण्हेर राहतात जे बिट्टी त्याचं घ्यायचं 2 किलो आणि अद्रक घ्यायचं 200 ग्रॅम, मिरची घ्यायची 500 ग्रॅम, लसूण घ्यायचा 500 ग्रॅम आणि हळद घ्यायची 250 ग्रॅम.
सर, ये सामने या पे दिखा. आता तुम्ही म्हणत असाल की बाबा हे आपण पाला पाचोळा बघतोय, समजा यानं काय होणार आहे औषधानं, तर हे जो पाला पाचोळा तुम्ही बघत आहात, तो पाला पाचोळा तो आहे जो की आपले जनावर या पाल्याला खात नसतात, जेणेकरून दशपर्णी अर्कचा उपयोग कशा पद्धतीने केला जातो, ज्यावेळेस याचं औषध तयार होणार आहे, जे किडे माकोडे आपल्या शेतावर येतात, आपल्या पिकावर जो अटॅक करतात, त्यांनी जेव्हा ते अटॅक करतील तर हे जो पाला पाचोळा आहे हे ज्याला ते खातील आणि ते कुठंतरी मरून जातील, कारण की जर जनावर याला खाऊ शकत नाही तर कीड काय असणार आहे, तर ते पण शेवटी मरणार असेल.
आणि
तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आपण मिरची पण बघू शकतो. मिरची तुम्हाला माहिती आहे आपण बी खाल्ली तर आपल्याला किती त्रास होत असतो, त्याच पद्धतीने त्या किडे माकोडीवर पण त्याचा त्रास होत असतो. त्याच्यासोबत ही तुम्ही अद्रक पण बघू शकता, त्याच्यानंतर लसूण आहे आणि आपली हळद आहे. या सगळ्या गोष्टी म्हणजे एकंदरीत सांगायचा विषय एवढाच की हे तिखट गोड, त्याच्यानंतर हा जो पालापाचोळा आहे हे जे जनावर खात नाही ते समजा किडी कशी खाऊ शकते, नाही खाऊ शकत. म्हणजे त्याच पद्धतीनं आज हे आपण सेंद्रिय पद्धतीनं दशपर्णी अर्क तयार करत आहोत, जेणेकरून आपण आपल्या पिकाला त्याची फवारणी करून त्याचा आपल्या शेतकरी मित्रांना कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न भेटेल, कशा पद्धतीनं भेटेल त्याच्यासाठी आपण हे सेंद्रिय पद्धतीने दशपर्णी अर्क तयार करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तर चला आपण आता हे एक एक पाला आपण या ड्रम मध्ये टाकू आणि तुम्ही बघा की कशा पद्धतीने आपण त्याचं काम करत आहोत. तर हा पाला कशाचा आहे?
करंचा.
तर आज आपण बघत आहोत एक करंचा पाला आपण ड्रम मध्ये टाकत आहोत. तर आपण बघूया. फटाफट टाका ते.
थोडं थोडं
हात टाका, टाकून डायरेक्ट टाका ना. तर हा कोणता पाला टाकला आपण आता?
करंचा.
आता करंचा पाला. आता तुम्ही बघू शकता हा आपला जे गावठी लिंब असतो, आपण बघत होतो लिंबाचे झाडं सगळ्यांकडे असतात, तो लिंबाचा पाला आता आपण टाकत आहोत. घेता येते.
खूप लहान होतं.
त्याच्यानंतर आपला पपायाचा पाला, आपण पपाया वगैरे सगळ्यांना माहित आहे, तर आता आपण पपायाचा पाला टाकत आहोत. आता हे सीताफळाचा पाला, आता आपण सगळे सीताफळ खात असतो, तो पण पाला आज आपण त्याच्यामध्ये टाकत आहोत. म्हणजे हे काही वेगळं काही नाही, समजा आपल्याच अवतीभोवतीचे झाड आहे त्याचाच आपण पालापाचोळा घेत आहोत. कदाचित आपण समजा विसरलेलो आहे. पूर्वी तुम्ही बघत होते ज्यावेळेस आपले आजोबा पंजोबा होते त्यावेळेस रासायनिकचा कुठेही आपल्याला कुठे एकमात्र औषधी वगैरे माहित नव्हते, त्या पद्धतीचे लोक त्यावेळेस शेती होत नव्हती का? तर होत होती. तर त्यावेळेस फवारणी कशा पद्धतीने करत होते? तर अशाच पद्धतीनं त्यावेळेस आपले आजोबा पूर्वज औषधी म्हणून आपल्या शेतावर फवारणी करत असायचे. तर बेलाचा पाला आपण बघतो, महादेवाला सगळ्यात जास्त जे झाड आवडतं म्हणजे बेल, त्याचा पण पाला आज आपण या दशपर्णीसाठी वापर करत आहोत. त्यासोबत तुम्हाला आता माहिती असेल, हे आपल्या सगळ्यांच्या दारासमोर तुळस असते. हे आयुर्वेदिक मध्ये पण याचं खूप मोठं काम आहे, जे की आज आपण ते विसरलेलो आहे. याचे दररोज आपण दोन दोन पानं सुद्धा जर खाल्ले तर आपले शरीर एकदम चांगल्या पद्धतीनं काम करत असते. तर याचा पण आज आपण या दशपर्णी साठी उपयोग करत आहोत. तर याच्यावर तुम्हाला समजून जात असेल की हे किती उपयोगी असू शकतं. आता त्यासोबत जसं मी तुम्हाला म्हटलो, आपली हिरवी मिरची, मिरची सगळेजण खातात, तिखट लागतं, त्या पद्धतीनं पण जे किडे माकोडे आपल्या झाडावर अटॅक करणारे त्यांना पण तिखट लागून ते जास्त वेळ त्याच्यावर स्थलांतर करू शकत नाही. त्याच्यानंतर हे लसूण, लसूणाचा पण उपयोग तुम्हाला माहितच आहे, हे पण एकदम तिखट असतं आणि आपल्याला जसं तिखट लागतं त्याच पद्धतीनं पण ते आपले जे पिकावर जे किडे माकोडे अटॅक करतात त्यांना पण ते जास्त त्याच्यावर अटॅक होऊ देत नाही. तर अशा पद्धतीनं आपण बघू शकतो. आता हे आपलं देशी गाईचं गोमूत्र आहे, त्याच्यानंतर शेणखत आहे, हे पण आपण त्याच्यामध्ये टाकून हे जे आपण दशपर्णी तयार करत आहोत याला आपल्याला एक महिनाभर याला आपल्याला दररोज सकाळ दुपार संध्याकाळ याला काडीनं हलवून घ्यावं लागतं. तर सांगण्यामागचा हेतू फक्त एवढाच की आज आपण बघत आहोत निसर्गामध्ये खूप जास्त रासायनिक खताचा परिणाम होत आहे, त्याच्यामध्ये आपण रासायनिककडे जास्त वळलो आहे. कुठेतरी आज आपण सेंद्रिय खताचा जास्त वापर करत नाही किंवा जास्त औषधीचा वापर करत नाही, त्याच्यामुळे आपलं प्रदूषण पण खराब होत आहे. आपल्या शरीरावर आपले लहान मुलं बाळं आपले जे आपण बघू शकतो समजा ही गाय वगैरे, तर या सगळ्या गोष्टीवर त्याचा वाईट परिणाम होत आहे. कुठेतरी आज आपल्याला परत या सेंद्रिय शेतीकडे येण्याची गरज पडलेली आहे आणि आपण आपली सजीव सृष्टी त्यासोबत आपली मानव सृष्टी या सगळ्या गोष्टींना चांगलं जीवन देऊ शकतो, तेवढाच आमचा या प्रयत्न असणार आहे. तर चालन, धन्यवाद शेतकरी मित्रांनो.